एवढा पाऊस आहे परवापासून, पण रात्रीपासनं का नाही रात्रंदिवस असा पाऊस झालाय म्हणतात, पार आमच्या घरातून भीतीमधून पाणी मुरून आलंय बघा. आणि मी पाटच कामाला आले, तुम्हाला सांगते, पावसात भिजत मोठी छत्री. रात्रभर असा थोडासुद्धा बंद नाही बरं का पाऊस. असा पाऊस आहे ना, तुम्हाला सांगते, आमच्या तर आम्ही भाड्यानं राहतो इथं पुण्याला, पण तुम्हाला सांगते एवढ्या पावसानं का नाही सगळं पाणी भीतीमध्ये मुरून आले बाई, काय सांगू. आणि तरी पोराची शाळा होती म्हणून मी इतक्या सकाळ आले बरं का, 5:30ला बसस्टॉपला आले. तिथून पुन्हा एका तासाने बस आली बरं का, तुम्हाला सांगते 6:30 वाजून 20 मिनटाला बस आली. आणि मग पुन्हा मी आले कामावर, पावसात भिजत चिंबत आले बरं का. आणि ह्या बघा एवढा पाऊस आहे आणि पुन्हा मॅसेज आला आहे शाळा बंद आहे म्हणून शानी फ्रेंड. तर बघा हो, ह्या बघा काय ते पाऊस आला आहे रात्रंदिवस त्या असं पाणी माहवा नाही आमच्या पत्राच्या नळ्यामध्ये. ह्या बघा.